नमस्कार मित्रांनो, लवकरच तलाठी भरती येणार आहे, म्हणून आपण काय करूया, तलाठी भरतीचा संपूर्ण अभ्यास बघूया आणि त्यानंतर आपण अभ्यासाला सुरुवात करूया. रोज आपण यावर तुम्हाला हवे असतील तसे एकतर तुम्ही सांगा, प्रश्न उत्तर सिरीज हवी आहे की तुम्हाला सिलेबसवर प्रत्येक सिलेबसमधला प्रत्येक पॉईंटवर विश्लेषण प्रत्येक समजून सांगायचं आहे, ते तुम्ही सांगू शकता आपल्याला. तर आज आपण बघणार आहोत की तलाठी भरतीसाठी सगळ्यात आवश्यक गोष्टी काय आहेत त्या. तर आपण सुरू करूया, पूर्ण इन्फॉर्मेशन बघणार आहोत मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लवकरच भरती येणार आहे आणि त्यानुसार आपल्याला अभ्यास करायचा आहे. मित्रांनो, पदाचे नाव आपल्या सर्वांना माहीत आहे, तलाठी किंवा ग्राम महसूल अधिकारी. महसूल विभागामध्ये ही जागा आहे, महसूल विभागातले एक पद आहे. तर मित्रांनो, पदाचे नाव आहे ग्राम महसूल अधिकारी तलाठी, बरोबर. मित्रांनो, इलिजिबिलिटी क्रायटेरिया बघा, शैक्षणिक पात्रता यामध्ये काय हवे आहे, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठामधून पदवी म्हणजे ग्रॅज्युएशन पास पाहिजे मित्रांनो, पदवी पाहिजे, BA असो, BSc असो, BCom असो या इतर कोणती डिग्री असो, पदवी आवश्यक आहे या पदासाठी, बरोबर. त्यानंतर मित्रांनो पगार बघा, जर तुम्ही पगार बघितली सॅलरी तर बेसिक सुरुवात आहे मित्रांनो 25,500पासून ते 21,100पर्यंत प्रति महिना. मित्रांनो हा बेसिक आहे, यामध्ये इतर भत्ते ॲड होतात, HRA DA वगैरे सगळे, ट्रॅव्हलिंग अलाउन्स वगैरे सगळे भत्ते ॲड होतात आणि त्यानुसार आपली पगार कॅल्क्युलेट होते आणि आपल्याला पगार मिळते. तर दर महिन्याला आपल्याला बेसिक लागू होणार आहे, 25,500पासून सुरुवात राहणार आहे मित्रांनो. एक चांगली पगार आहे तलाठीसाठी आणि खूप चांगलं पद आहे, नामांकित पद आहे. तर मित्रांनो याला थोडं सिरियस घेऊन आपण या सिरीजला सुरू करूया, अभ्यास करूया, चांगल्या प्रकारे अभ्यास करूया. परीक्षा पद्धत बघा मित्रांनो काय असणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा महत्त्वाचा व्हिडिओ राहणार आहे जेणेकरून सगळं पॅटर्न वगैरे आपल्याला समजणार आहे, कसं राहणार आहे, काय राहणार आहे ते. आणि आपण आज संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल सिलेबस काय असणार आहे ते आपण बघणार आहोत आणि उद्यापासून आपण या सिलेबसवर काम चालू करून देणार आहोत मित्रांनो. तर जर तुम्ही तलाठी भरतीची तयारी करत असाल तर सोबत जुळून राहा आपण, जेणेकरून स्टेप बाय स्टेप सगळं संपूर्ण अभ्यास करूया आणि चांगले चांगले मार्क घेऊन सिलेक्शनमध्ये आपल्या लिस्टमध्ये आपलं नाव आलं पाहिजे. तर मित्रांनो सिलेक्शन प्रोसेस बघा, परीक्षा पद्धती, लेखी परीक्षा होणार आहे, कम्प्युटरवर असणार आहे, 200 मार्काकरिता 100 प्रश्न असतील मित्रांनो आणि एका प्रश्नाला 2 गुण असतील, असे 200 मार्ककरिता आपला पेपर होणार आहे. त्यानंतर जसा आपला पेपर झाला त्यानंतर आपलं दस्तऐवजीकरण म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे निवडीनंतर आणि त्यानंतर निवड असणार आहे मित्रांनो. जसं आपली लिस्ट लागेल, आपलं समजा मार्क आपली लिस्टमध्ये आलो आपण, तर आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवताल आणि नंतर आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतील आणि नंतर आपल्याला जॉईनिंग मिळेल मित्रांनो. या पदासाठी खूप चांगलं पद आहे, खूप चांगली पगार आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे आणि खूप चांगलं काम आहे. परीक्षेचा अभ्यासक्रम बघा मित्रांनो काय काय असणार आहे. हा फक्त तुम्हाला विषय कोणते कोणते आहेत ते सांगणार आहोत आणि डिटेल प्रत्येक विषयामध्ये काय सब टॉपिक्स आहेत, कसं अभ्यास करावं, हा संपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. तर परीक्षेचा अभ्यासक्रम बघा, यामध्ये 4 सब्जेक्ट राहणार आहे. मराठी भाषा, बरोबर, म्हणजे आपली प्रथम भाषा, त्यानंतर सामान्य ज्ञान किंवा चालू घडामोडी, जनरल नॉलेज वगैरे, त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता जे की आवश्यक विषय आहे, आणि इंग्रजी भाषा ज्ञान.
असे आपल्याला एकूण 25-25 प्रश्न या सर्व गोष्टीवर, चारही गोष्टीवर राहणार आहे. असे मिळून आपले 100 प्रश्न होतील आणि 200 गुण आपल्याला मिळणार आहे आणि जास्तीत जास्त गुण आपल्याला घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी आपण चांगली तयारी चालू करणार आहोत. जर तुम्हाला या तयारीचा भाग व्हायचा असेल तर तुम्ही आमच्या चॅनलसोबत जुळू शकता. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा की आपण तयारी चालू करायची, या तलाठी भरतीचा अभ्यासक्रम आपण सुरू करायचा की नाही ते आम्हाला कळवा. आणि मित्रांनो, आवश्यक गोष्ट, लवकरच भरती येणार आहे म्हणून तयारी लवकर सुरू करा. मराठी, गणित, सामान्य ज्ञान आणि इंग्रजीवर लक्ष जास्तीत जास्त द्या. तलाठी भरती अभ्यास सिरीज सुरू करावी का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, कारण जर तुमचा प्रतिसाद असेल तर आपण चांगली सिरीज चालू करू, ज्यामध्ये आपल्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर होतील, सगळ्या टाईपचे प्रश्न आपण बघू आणि आपण चांगले चांगले पेपर देण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, या गोष्टीकडे लक्ष द्या, मराठी, गणित, सामान्य ज्ञान आणि इंग्रजीवर. आपण सब टॉपिक्स काय काय असणार आहे यामध्ये सगळ्या गोष्टी आपण घेऊन येणार आहोत. चांगली सॅलरी असणार आहे मित्रांनो, तुम्हाला 25,500 बेसिक मिळणार आहे आणि इतर भत्ते वगैरे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये ॲड होऊन तुमची चांगली पगार सुरुवातीला 40,000पासून सुरू होणार आहे. तर एक चांगली पगार आहे आणि नामांकित पद आहे मित्रांनो, रिस्पेक्ट आहे सगळ्या गोष्टी. तर मित्रांनो, चांगलं पद आहे आणि आपण यासाठी अभ्यासक्रम लवकरात लवकर सुरू करू. जर तुमचं सहकार्य असेल तुम्ही कमेंटमध्ये येस म्हणून टाईप करा जर सिरीज चालू करायची असेल तर आपण सिरीज कंटिन्यू करू, नाहीतर तुम्ही आम्हाला सुचवा की तुम्हाला कोणत्या परीक्षेचा अभ्यासक्रम हवा आहे ते आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करू. चॅनलसोबत जुळून राहा मित्रांनो. Thank you so much. Like करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि सोबत जुळून राहा. Thank you so much.